कोपरी परिसरात दिवसाढवळ्या चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. मासळी विक्री करणाऱ्या त्र्याऐंशी वर्षीय आजीची तब्बल दीड लाख रुपयांची रोख रक्कम अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. कोळशेत येथे राहणाऱ्या नंदा सपकाळ या कोपरी सिद्धार्थनगर भागात आपल्या सुनेसह मासळी विक्रीचा व्यवसाय करतात. रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे सात वाजल्यापासून त्या एकट्याच मासे विक्री करत होत्या. दिवसभरात स्कॅनरद्वारे सुमारे शहाण्णव हजार तर रोख स्वरूपात दीड लाख रुपयांचा व्यवसाय झाला होता. दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास त्यांचा मानलेला भाऊ तेथे आल्यानंतर बोलण्यासाठी त्या काही क्षण बाजूला गेल्या. याच वेळेचा फायदा घेत काळा शर्ट आणि पॅन्ट घातलेल्या बावीस ते चोवीस वर्षाच्या तरुणाने बास्केटमध्ये ठेवलेली रोख रकमेची पिशवी चोरून नेली. परत आल्यानंतर पैशांची पिशवी गायब असल्याचे लक्षात येताच तात्काळ कोपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे.
गुन्हा घडला आहे, कशा प्रकारे गुन्हा दाखल आहे, कशा प्रकारे तपास सुरू आहे, काय सांगा?
बरोबर आहे, तुम्हाला माहिती मिळाली ती बरोबर आहे. अं, नंदा शिवाजी सपकाळ या त्र्याऐंशी वर्षाच्या आजी मासे विक्रीचा धा- व्यवसाय करतात कोपरी परिसरात. ते दिवसभराचा त्यांचा जो धंदा झाला होता दीड वाजेच्या सुमारास एक अज्ञात चोरट्याने त्यांच्या जो दिवसभराचा गल्ला झाला होता साधारण ते दीड लाख रुपये होते, म्हणजे पाचशे रुपये दराचे तीनशे नोटा होत्या.
तर समोर बघा.
ते तीनशे नोटा तो त्याने एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलेला आहे आणि ती पिशवी घेऊन तो अज्ञात चोरटा पळून गेलेला आहे. त्याचा तपास त्याप्रमाणे कोपरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर आठशे चार ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कायदा कलम तीनशे तीन कंस दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आम्हाला घटनास्थळी मिळालेलं फुटेज आणि जो आहे तो ठाणा प्लॅटफॉर्म नंबर जो दहा आहे तिथून तो ट्रेन वाशी जाणाऱ्या एक पन्नासच्या वाशी जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसल्याचं आम्हाला निष्पन्न झालेलं आहे आणि आमचे गुन्हे शोध पथक पुढच्या मार्गात त्याचे फुटेज त्याच्या पाळतीवर आहे. लवकरच हा गुन्हा उघडकीस जाईल अशी आम्हाला आशा आहे.
गुन्हेगार काय सराईत दिसतोय का किंवा काय?
नाही, अजून तसं काही दिसलेलं नाही. सध्या आमचं ते फुटेजच्या दृष्टीने तपास चालू आहे, रेकॉर्डवर नाही दिसत आहे.